नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सक्सेस डिजिटल क्लास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक नवीन पवित्र पोर्टलवरती न्यूज बुलेटिन आलेले आहे, त्या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत आणि जे काय कागदपत्र भरतीसाठी लागणार आहे, यादी कधी लागणार आहे या प्रश्नांबाबत सुद्धा चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर 22/2/2024 प्रती हे प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेली. तर त्यांनी सांगितले सर्व निकषांचा विचार करून जे आतापर्यंत जे GR निघले होते 2017-19 सर्व GRचा विचार करून ते विचार करून सुसंगत पद्धतीने आपल्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे जे समांतर आरक्षणाची कारवाई असेल किंवा इतर कारवाई असेल सर्व ती पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि सर्वांचा नियम आणि जे नियम व अटी आपल्याला लागू केले ते 2017ची भरती असेल किंवा 19च्या वेळी जे GR प्रसिद्ध केले ते सर्वांचा आढावा घेऊनच ही भरतीची कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे. नियुक्ती शिफारसपत्र सर्व गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच आता त्यांनी आपल्या न्यूज बुलेटिन लवकरच म्हणजे या आठवड्यातच आपल्याला आपली जी काही निवड यादी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे सर्वांसाठी. पण ती निवड यादी आल्यानंतर बाकीची सुद्धा एक टप्पा भरतीचा बाकी राहतोय, कारण की आता दोनच टप्पे राहिलेले, एक आहे निवड यादी आणि दुसरे आहे कागदपत्र तपासणी. तर तो दुसरा टप्पा जो आहे तो आता त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील, कोणकोणते प्रमाणपत्र लागतील या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता निवड यादी या आठवड्यात लागेल, त्यानंतर जे कागदपत्र लागणार आहे त्याची पडताळणी करण्यात येणार आहे. आणि स्वप्रमाणपत्र केल्यानंतर सर्व मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे अभिप्रेतदारांनी नियुक्ती प्राधिकरण निश्चित मुदतीत उपलब्ध करून, ज्यावेळेस आपण स्वप्रमाणपत्र भरलं, सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म भरला, त्यावेळेस कोणकोणती कागदपत्रे अपलोड केली ती सर्व कागदपत्रे आपल्याला इथं जमा करायची आहेत आणि ती पडताळणीसाठी न्यायची. आणि त्यांनी आत्ता सांगितलेले की जी कागदपत्रे आहेत ती लवकरात लवकर आपण तातडीने तयार ठेवावीत. आता त्यांची जे तारीख येण्यापूर्वी जी आपली शिफारस यादी असेल किंवा निवड यादी असेल ती लवकरच या 2-4 दिवसात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण ते यादीसोबत आपले जे काय कागदपत्र आहे ते आपण आत्तापासूनच सर्व जमा केले पाहिजे आणि ते कागदपत्र आपल्याला भरतीसाठी उपयोगी पडणार आहे. ऐन टायमी कोणताही आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे सर्व कागदपत्रे एकदा चेक करून घ्या आणि कोणकोणते कागदपत्र आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण तर पडताळणीसाठी 1/9/2023 मार्गदर्शन सूचनाचे अवलोकन करावे. म्हणजे 2023ला जे सूचना आल्या होत्या त्यावेळेस जे कागदपत्र सांगितले होते ते सर्व कागदपत्रे आपल्यासाठी आता तयार पाहिजे. आता ते कागदपत्र कोणकोणती होते किंवा आपण आता 2022चा फॉर्म भरताना कोणकोणते कागदपत्रे अपलोड केली होती, तर ती पाहूया. तर पहिलं होतं उमेदवार टेट 2022 चाचणीच्या वेळी छायाचित्र म्हणजेच आपण जो फोटो अपलोड केला आहे तो, आपली स्वाक्षरी. त्यानंतर जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट जर आपण तिथं अपलोड केलं असेल तर डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र आपल्याला जर लागू असल्यास ते सुद्धा आपल्याला लागणार आहे. ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र असल्यास लावायचे नसेल तर आपल्याला ती अपॉइंटमेंट नंतर तेवढ्या मुदतीत आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र काढून द्यावा लागतं. जर असलं तर देऊ शकता, नसेल तर ते आपल्याला त्यासाठी मुदत दिली जाते. त्यानंतर समांतर आरक्षणासाठी दिव्यांग असलं तर प्रमाणपत्र लागेल, माजी सैनिक असेल तर त्यांचे प्रमाणपत्र आपल्याला लागेल, पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र असेल तर ते लागेल. म्हणजे हे लागू असले सर्वांना कंपल्सरी नाही आहे. प्रकल्पग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याचे, क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल, म्हणजे हे जर तुम्हाला लागू असेल, तुम्ही समांतर आरक्षणात जर समावेश केला असेल तरच ही कागदपत्र लागणार आहे, अन्यथा कोणतंही कागदपत्र तुम्हाला लागणार नाही. आणि जे काय अनाथ असल्याचे प्रमाणपत्र आणि तुम्हाला जर जे काय करायचं आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व गुणपत्रिका, म्हणजे जे दहावीची तुमचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, रिझल्ट आहे तो तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच बारावीचं सुद्धा प्रमाणपत्रसुद्धा आणि जे काय आपले मार्कशीट आहे ते दोन्ही आपल्याला लागणार आहे. तसेच शैक्षणिक अर्थ पदवी आणि प्रमाणपत्र, म्हणजे जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तुम्ही तिथं नोंदवलं असेल तर त्याचंसुद्धा डिग्री सर्टिफिकेट आणि गुणपत्रिका तुम्हाला द्यायची आहे. शैक्षणिक अध्याय पदव्युत्तर पदवी म्हणजेच एकतर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल आणि जर तुम्ही ॲड केलं असेल तरच, म्हणजे पवित्र पोर्टलचा फॉर्म भरताना तुम्ही जर डॉक्युमेंट किंवा माहिती भरली असेल तर. त्यानंतर पदविका स्तरावरील व्यवसाय करता म्हणजे D.Ed B.Ed सुद्धा प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका तुम्हाला लागणार आहे. तसेच ज्यांचे B.Ed असेल, BPEd असेल त्यांना ते सर्वांना ते कागदपत्र आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पाहू शकता MPEd जर असेल त्याचंसुद्धा आपल्याला सर्वांचंच प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका आपण जेवढे अपलोड केले आहे सर्व डॉक्युमेंट आपण रेडी ठेवायचे. BPEd उमेदवारांकडे इतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र असली तर ते प्रमाणपत्र लागू केले जातील. म्हणजे BPEd जर त्या संदर्भात एखादा कोर्स केला असेल तर ते सुद्धा तुम्हाला हे केले जाते. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा राज्य व केंद्र अर्हताबाबत प्रमाणपत्र, म्हणजे जी काय TET असेल, CTET असेल त्याचंसुद्धा तुम्हाला गुणपत्रिका आणि जे काही सर्टिफिकेट आहे आणि ते तुम्हाला लागणार आहे. आणि सर्वांना आता सर्वांची मेरिट लिस्ट आल्यानंतर पुढील वाटचाली सर्वांना शुभेच्छा. तसेच उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जी काय टेट परीक्षा झाली घेऊन प्राथमिक शाळेतील विद्यार्थी शिक्षक नेमण्यासाठी RTE नुसार प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे कुणाला कोणतीही काळजी करायची काही गरज नाही. तुमच्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता यावरून अभियोग्यता चाचणी परीक्षा दिली व निकाल लागला, बरोबर आहे.
आणि त्याच पात्रतेनुसार स्वप्रमाणपत्र भरले, म्हणजे तुमचं जेवढं शिक्षण झाले त्यानुसार तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन केलं आणि ते केल्यानंतर शासनाने पवित्र पोर्टलमध्ये जाहिराती केल्या आणि प्राधान्यक्रमसुद्धा आपल्याकडून देऊन घेतलेत. ते अभियोग्यताधारक ओनली क्वालिफाय म्हणून शासन निवडीच्या यादीत प्रतीक्षेत आहेत. मग आता जे 5 दिवसानंतर म्हणजेच आज 2-4 दिवसात जी काय आपली आज निवड यादी जाहीर करण्याचा दिवस आलेला आहे. म्हणजे आता त्यांनी जर नोटीस टाकली म्हणजे या 2-3 दिवसातच आपल्याला काय होणार आहे, निवड यादी दिसणार आहे. काही तांत्रिक कारणामुळे उशीर झाल्यास निवड यादी न्यायालयात प्रक्रियेत अडकून राहू नये, म्हणजे यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केलेला पाहिजे आणि कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही किंवा सर्व्हर प्रॉब्लेम येणार नाही आणि लवकरात लवकर आपली निवड यादी जाहीर व्हावी यासाठी सर्वांचे प्रयत्न चालू आहे. या व्यतिरिक्त जर शिक्षक भरतीबद्दल तुम्हाला कोणती अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.